आपण पाहताय Changbhala_News. नमस्कार, आपण पाहत आहात Changbhala_News. बातमी आहे कराडमधून आणि बातमी आहे कराडमध्ये आज झालेल्या शेतकरी आंदोलनाची. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी कराडला आज शेतकरी कामगार पक्ष, BaliRaja ShetkariSanghatana, राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वाभिमानी ShetkariSanghatana व अन्य शेतकरी संघटनांनी एकत्र येत bacchukadu यांना सरकारने दिलेले आश्वासन तात्काळ पूर्ण करावे या मागणीचे तहसीलदारांना निवेदन दिले. दोन ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाला नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी Shekap चे जिल्हाध्यक्ष भाई ॲडव्होकेट समीर देसाई यांनी दिला. या आंदोलनात चंद्रकांत यादव, देवानंद पाटील, महेश जिरंगे, संदीप धुमाळ, एम आर जाधव, दिनकर गुरव, आनंदराव थोरात, अनिल जगताप आदी पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
शेतकऱ्यांचे कैवारी prahar संघटनेचे अध्यक्ष bacchukadu हे सात दिवस उपोषणाला अम- अमरावती येथे बसले होते. काल सरकारचा प्रतिनिधी म्हणून सामंत साहेब गेले व त्यांनी उपोषण सोडलं. पण उपोषण सोडायच्या आधी सरकारने कोणतीही तारीख डिक्लेअर केलेली नाही, त्यामुळे मी या सरकारचा आधी निषेध करतो. सरकारनं ज्या वेळेला माणूस पाठवला स्वतःचा प्रतिनिधी म्हणून, त्यावेळेला सरकारने एक तारीख डिक्लेअर करायला पाहिजे होती. ती तारीख काही सरकारनं डिक्लेअर केलेली नाही. बच्चूभाऊंनी सांगितलंय की दोन ऑक्टोबर रोजी तीव्र आंदोलन होईल आणि जर सरकारने शब्द नाही पाळला तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयात बच्चूभाऊ घुसणार आहे. तर बच्चूभाऊंबरोबर शेतकरी कामगार पक्ष सुद्धा मंत्रालयात घुसेल हे मी सांगतो. आज तुम्ही म्हणशील की कर्जमाफी का मागतोय शेतकरी, तर इंडस्ट्रियलिस्ट लोकांचे, इंडस्ट्री अदानी अंबानी सारख्या लोकांचे गेल्या दहा वर्षात सोळा लाख पस्तीस हजार कोटी रुपये माफ झालेले आहे. एवढे जर इंडस्ट्री लोकांची कर्ज माफ होत असेल तर सा-, शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायला काय होतं? आणि तुम्ही निवडूनच ह्या, ह्या शब्दावर आलेला की आम्ही शे-, निवडून आल्यानंतर कर्जमाफी करू, तर सरकारने आपला शब्द पाळावा.
आम्ही सर्व ShetkariSanghatana सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करणार होतो, परंतु काल निर्णय झाला की आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे ते पाळावं, असं बच्चूभाऊंच्या उपोषणाच्या दरम्यान जे आश्वासन दिले शेतकऱ्यांनी सरकारनं पाळलं पाहिजे. तसेच जर ते पाळलं गेले नाही तर डेडलाईन दिलेली आहे बच्चूभाऊंनी की आम्ही दोन ऑक्टोबर रोजी मंत्रालयात घुसून आंदोलन करू. त्याचा जे भाग म्हणून आम्ही इथून पुढं दोन महिने दोन ऑक्टोबर पावतर प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करून शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे या मुद्द्यावर सगळ्यांना एकमत करून व गनिमी काव्याने इथून पुढं आंदोलन करणार ही सांगण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी, ShetkariSanghatana, पदाधिकारी इथे जमलेलो आहोत.
की लाडक्या बहिणीची मतं मागण्यासाठी त्यांनी दोन महिने आधी हप्तं केलं चालू, तसंच शेतकऱ्याला आश्वासन देऊ देऊन पाळलेलं नाही. ही शेतकऱ्याची घोर निराश झालेली आहे. आज अवकाळी पावसानं झालेलं नुकसान आहे शेतीचं, वेळेवर पाऊस पडत नाही, त्याचे सुद्धा पंचनामे होत नाहीत आणि ज्यावेळी पंचनाम्याची वेळ, वेळ येते त्यावेळी शासनाचीच हे जी कृषी खात्याची माणसं अचानक संपावर जातात. मग शासनाचा अंकुश आहे का नाही हा तर खरा प्रश्न पडला आहे संघटनेला. आणि खरं तर पाहता आज मोजकीच माणसं आली ती आणि आम्हाने आंदोलन करायची वेळ आली आहे, परंतु आमच्या मागणं माणसं कितपत येतात हाही एक शोधाचा भाग आहे. शेतकऱ्यांना पण याची लाज वाटली पाहिजे की घरात बसून न्याय मिळणार नाही, तर आमच्या मागणं आम्ही जनजागृती करतो, जनजागृती करतो त्याला प्रतिसाद द्यावा. आणि बच्चू भाऊंनी हे आंदोलन पुकारलेलं आहे दोन ऑक्टोबर नंतरचं, त्यात सर्वांनी सहभागी व्हावा अशी कळकळीची विनंती मी स्वाभिमानीच्या माध्यमातून करतो.